नमस्कार मित्रांनो, आज आपण खरंच एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. न्यायालयीन भ्रष्टाचार, न्यायालयीन दिरंगाई, न्यायालयातील अव्यवस्था आणि न्यायालयाबरोबरच पोलीस खातं, महसूल खातं, सहकार खातं, जिथे जिथे न्याय निर्णय होतात त्या प्रत्येक खात्यातील अव्यवस्था यावर आज आपण बोलणार आहोत. बोलण्यासारखं खूप आहे. तुम्हाला प्रत्येकाला हे रोजचे अनुभव आहेत. बोलत कुणी नाही. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल का अशी भीती वाटते. सुरुवातीला स्पष्ट केलं पाहिजे की आजही जी काय न्यायव्यवस्था, पोलीस व्यवस्था, सामाजिक व्यवस्था टिकून आहे ती काही राज्यकर्ते प्रामाणिक आहेत, काही पोलीस अधिकारी आजही प्रामाणिक आहेत. न्यायव्यवस्थेतले बहुतांश अधिकारी, न्यायिक अधिकारी, न्यायाधीश हे प्रामाणिक आहेत, म्हणून सर्व टिकून आहे. पण ऐंशी टक्के लोक, नव्वद टक्के लोक प्रामाणिक असून चालत नाही, कारण दहा टक्के लोक जी भ्रष्टाचार करतात ती संपूर्ण न्यायव्यवस्था, पोलीस व्यवस्था, महसूल यंत्रणा बदनाम करतात. आणि या सर्वांची शिरोमणी जे भ्रष्टाचारी राज्यकर्ते असतात, जे या सर्व लोकांना हाताशी धरतात, त्यांच्यावर मानसिक दबाव आणतात, प्रलोभने दाखवतात, ज्यांच्या हातात बदल्या असतात, प्रमोशन असतं, असे राजकीय अधिकारी, राजकीय नेते परिस्थितीचा गैरफायदा घेतात आणि हे परिस्थितीला बळी पडतात. यात फक्त पुरुष अधिकारी आहेत का? तर नाही. काही महिला अधिकारी, महिला पोलीस अधिकारी, महिला I A S officer, महसूल अधिकारी आणि न्यायिक अधिकारी सुद्धा आता भ्रष्टाचाराच्या मागे लागलेत अशी भीती व्यक्त होऊ लागली. मध्ये मध्ये बातम्या येतात. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. महिलांचा सन्मान आपण करत असतो, त्यांची सर्व क्षेत्रात प्रगती होण्यासाठी आपण शुभेच्छा देत असतो. महिला प्रामाणिक असतात, निर्भीड असतात असे आपण मानतो. पण अनेक महिलांच्या बाबतीत त्या जेव्हा खुर्चीवर बसतात, अधिकार पदावर असतात, तेव्हा त्यांना मुक्त हस्ताने काम करता येत नाही, मोकळ्या मनाने न्यायनिर्णय देता येत नाही, त्यांच्यावर दबाव येतात. महिला तहसीलदार असेल, महसूल अधिकारी असेल, पोलीस अधिकारी असेल तर त्यांना वरिष्ठांचा दबाव असतो. यावर कोण बोलणार? प्रश्न अनेक आहेत. एखादी महिला अधिकारी भ्रष्टाचारामध्ये सापडते, लाचलुचपत विभागाची धाड पडते, तेव्हा तिच्याकडे करोडो रुपये मिळतात, लाखो रुपये मिळतात, काही तोळे दागिने मिळतात.
यावर सुद्धा गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे. पण एकंदर विचार करता समाजाला ही भ्रष्टाचाराची कीड लागले, त्याच्यात प्रत्येक जण जबाबदार आहोत. अगदी तुम्ही आम्ही सुद्धा जबाबदार आहोत. वकील वर्ग सुद्धा जबाबदार आहे. अनेक न्यायाधीशांना फुकट घालवण्यामध्ये, प्रलोभने दाखवण्यामध्ये सरकारी वकील किंवा खाजगी वकील पुढाकार घेतात. आपली पोळी भाजून घेण्यासाठी दुसऱ्यांवर अन्याय करतात. त्यांच्यावर काही कार्यवाही होताना दिसत नाही. बार कौन्सिल सुद्धा शांत असतं. अनेक न्यायालयीन अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं जातं, बऱ्याच जणांना प्रमोशन रोखलं जातं, चौकशीच्या चक्रात अडकवलं जातं, स्वेच्छा निवृत्ती घ्यायला लावली जाते, नाहीतर बदली केली जाते. दुसऱ्या ठिकाणी जाऊन पुन्हा ते त्याच चुका करतात. साधारण आता मानसिक मन ज्यांना भ्रष्टाचार करायचा आहे त्या सर्वच अधिकाऱ्यांचं असं असतं, खुर्चीवर आहोत तोपर्यंत पुढच्या चार पिढ्यांचं कल्याण करून घ्या, मग राजीनामा द्या, केस चालवा, निलंबन झालं तर अर्धा पगार घ्या आणि आपले धंदे व्यवसाय बाहेर नोकरी व्यतिरिक्त जोरदारपणे चालू ठेवा. सरकारी अधिकाऱ्यांना, न्यायालयीन अधिकाऱ्यांना, जे कोण एक टक्का दोन टक्के भ्रष्टाचारी आहेत त्यांना हे डेअरिंग, हे धारिष्ट होतं कसं याचा कोणीतरी विचार केला पाहिजे. आपली व्हिजिलन्स यंत्रणा, कंट्रोल करणारी यंत्रणा अत्यंत तोकडी आहे. जी कार्यवाही होते त्याची धडकी उरलेल्या अधिकाऱ्यांवर नसते. नवीन येणारे अधिकारी कितीही प्रामाणिक असतील तर आधीची पिढी प्रामाणिक नसेल, त्यांचा वरिष्ठ अधिकारी प्रामाणिक नसेल, राजकीय वरदहस्ताशिवाय त्यांचं काही काम होत नसेल तर हा राजकीय हस्तक्षेप टाळला पाहिजे. अगदी साधे उपाय आहेत. प्रत्येक सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी ह्याचे जरी मोबाईल अचानकपणे तपासले गेले, त्याच्या संपत्तीचं पिरियडिकल आकलन केलं गेलं, त्याचे बेनामी व्यवहार, बँक ट्रान्झॅक्शन तपासले गेले तरी सुद्धा याच्यावर खूप मोठा आळा बसेल. ज्या सोयी सवलती आपल्या कर करातून हे सरकारी अधिकारी, न्यायालयीन अधिकारी घेत असतात ते प्रामाणिकपणे काम करतायत का, न्याय निर्णय निर्धास्तपणे देत आहेत का, ते योग्य देत आहेत का, हे बघणारी यंत्रणा आहे, परंतु ती कुचकामी ठरत आहे, अत्यंत तोकडी पडत आहे. जिथे शंभर कर्मचारी पाहिजेत तिथे दोन ते तीन अधिकाऱ्यांनाच काम करावं लागतंय. मग त्यांचे अहवाल तयार होणं, चौकशी होणं, कार्यवाही होणं ती खूप लांबची गोष्ट राहते. प्रत्येक अधिकाऱ्यावर जर अंकुश असेल, आपल्यावर कोणीतरी लक्ष ठेवू नये, आपल्या कामाचं मूल्यमापन केलं जात आहे, आपण न्यायनिर्णय वेळेत का दिला नाही, रोजनामे चुकीचे का दिले, कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे पंधरा दिवसात न्यायनिर्णय का नाही दिला? कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे दोन महिन्यात ट्रायल का चालवली नाही? खटले का चालवले नाही? जामीन अर्जावर वेळेत निर्णय का घेतला नाही? लोक काय बोलतील, समाज काय बोलतील म्हणून आपण घाबरून शिक्षा किती जणांना दिल्या, घाबरून डिस्चार्ज अर्ज किती नामंजूर केले, जामीन अर्ज किती नामंजूर केले, याचा प्रत्येक अधिकाऱ्याने ज्यांच्या हातात न्याय निर्णय देणं हे अधिकार सरकारने दिले त्यांनी प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ही सुधारणा दुसऱ्यांनी सांगून होणार नाही. ही सुधारणा कायद्याचा बडगा दाखवून होणार नाही. ही सुधारणा काही अधिकाऱ्यांना पकडून त्यांना जेलमध्ये टाकून त्यांचे जामीन नाकारून त्यांना बडतर्फ करून सस्पेंड करून होणार नाही. ते उपाय झाले, पण मुळातूनच प्रत्येक अधिकाऱ्यांनी रोज खुर्चीत बसताना जर स्वतःशी प्रामाणिकपणे राहून शपथ घेतली आणि आलेले काम प्रामाणिकपणे त्याच्या आकलन शक्तीप्रमाणे सोडवले आणि ते वेळेत सोडवले तर त्याला न्याय दिला असं म्हणता येईल. आज आपण खाजगीरित्या न्यायालयाच्या बाहेर जे पक्षकार असतात त्यांचे अनुभव विचारात घेतले, निवृत्त न्यायमूर्तींचे अनुभव विचारात घेतले, निवृत्त पोलीस अधिकारी, निवृत्त तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, अगदी जिल्हाधिकारी सुद्धा यांचे अनुभव घेतले तर परिस्थिती अत्यंत भयावह आहे. आणि यातील मोठा अडसर हा राजकीय हस्तक्षेप हा आहे. आपण राजकीय नेते निवडून देताना ते भ्रष्टाचारी आहेत किंवा नाहीत याचा विचार करत नाही, केला तर दुर्लक्ष करतो. ते सुशिक्षित आहेत की नाही, सुसंस्कृत आहेत की नाही याचा विचार करत नाही. बटन दाबताना शेवटी आपण आहे त्यातला बरा कोण एवढाच विचार करतो. मूळ चूक आपली आहे. सरकारी अधिकाऱ्यांना भ्रष्ट बनवण्यास आपण प्रवृत्त करत असतो. आपलं काम लवकर व्हावं, आपला नंबर आधी लागावा, आपल्या मनासारखा न्याय आपल्याला मिळावा म्हणून आपण एजंटना गाठतो, वकिलांना गाठतो. असे जे एजंटगिरी करणारे वकील आहेत त्यांनी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ऐकायला हे कटू वाटेल, परंतु खरंच आता भारताला वटणीवर आणण्याची, भारतीय पारंपरिक संस्कृतीपुढे पुन्हा एकदा भारतीय राज्यव्यवस्थेतील प्रत्येक अधिकाऱ्याला प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण करून स्वतःला सुधारण्याची, आजूबाजूची परिस्थिती सुधारण्याची गरज आहे.
आणि भारतीय नागरिकाला, तुम्हाला आम्हाला सुद्धा त्याच जबाबदारीने वागण्याची गरज आहे. अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची गरज आहे. हातात कागद पेन घेऊन ऑनलाईन तक्रारी करून संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं पितळ उघडं पाडण्याची गरज आहे. मग तो कोणी असेल, न्यायाधीश असेल, सरकारी वकील असेल, सरकारी अधिकारी असेल, महसूल अधिकारी असेल, सहकार खात्याच्या भ्रष्टाचारासंबंधित माणूस असेल, बँक खात्यातला माणूस असेल, वसुली अधिकारी असेल, जे जे अधिकारी ज्यांच्या हातात सत्ता आहे, आदेश करण्याचे अधिकार क्षेत्र आहे, अशा प्रत्येक अधिकाऱ्यावर करडी नजर जर जनतेने ठेवली, वेळोवेळी तक्रारी केल्या, त्या तक्रारींचा पाठपुरावा केला, त्यासाठी स्वतंत्र वेळ दिला, तर आज भारतासमोरील, या स्वतंत्र हिंदुस्थान राष्ट्रासमोरील जी मुख्य समस्या आहे, दप्तर दिरंगाई आणि दप्तर दिरंगाई बरोबरचा भ्रष्टाचार, वशिलेबाजी, काळा बाजार आणि चुकीचे न्यायनिर्णय, अन्यायकारक न्यायनिर्णय देणे, हे सगळे प्रश्न आहेत. ते चुटकीसरशी सुटणार नाहीत, पण हळूहळू सुटायला मार्ग मोकळा होईल. आपण हे सर्व करत असताना जे दोन टक्के यंत्रणा भ्रष्टाचारी आहे त्यांच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे. ते अठ्ठ्याण्णव टक्के प्रामाणिक अधिकारी, प्रामाणिक न्यायाधीश, प्रामाणिक पोलीस अधिकारी यांच्या हितासाठी आणि भारताच्या हितरक्षणासाठी. आज आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करतोय. सर्व महिलांच्या प्रगतीसाठी, उत्कर्षासाठी आपण सर्वच एकमेकांना शुभेच्छा देतोय. पण या शुभेच्छा फक्त समाज माध्यमावर, कागदावर राहून उपयोगाच्या नाहीत. महिलांनी सुद्धा आपली जबाबदारी ओळखली पाहिजे, किंबहुना जास्त जबाबदारी त्यांच्यावर आहे. तुम्ही ज्या ज्या पदावर आहात तिथे खरंच प्रामाणिकपणे, कोणत्याही प्रलोभनाशिवाय, कोणत्याही दडपणाखाली न येता अगदी प्रामाणिकपणे न्यायनिर्णय करा, आदेश करा, तुमचे कामकाज पार पाडा. प्रगती नक्की होईल, तुमची होईल, कुटुंबाची होईल आणि संपूर्ण भारतवर्षाची देखील होईल. प्रत्येक नागरिकाने यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.